नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera live India news चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. धुळे येथील गणपती पॅलेसमध्ये मंत्री रामदासजी आठवले यांची पत्रकार परिषद संपन्न. भुसावळ, नंदुरबार, धुळे दौऱ्यावर असताना माननीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांची धुळे येथे पत्रकार परिषद संपन्न झाली. त्यात त्यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधत निवेदनं स्वीकारली व येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्ही धुळे येथे भाजपसोबत काम करणार आहोत असे देखील कार्यकर्त्यांना सुचवले. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना आठवले साहेब म्हणाले की,
महाराष्ट्रामध्ये एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होत महानगरपालिका निवडणुका होत आहेत आणि मग मुंबईमध्ये जी युती झालेली आहे त्याच्यामध्ये बी जे पी, शिवसेना आणि आर पी I अशी युती आहे. धुळ्यामध्ये इथं बी जे पी स्वतंत्र लढत आहे आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादा पवार यांची एन सी पी आहे ते या ठिकाणी एकत्र लढत आहे. तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पाठिंबा या ठिकाणी भाजपला राहणार आहे. बी जे पीचा मित्रपक्ष म्हणून रिपब्लिकन पक्ष गेल्या तेरा वर्षापासून त्यांच्यासोबत आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत, अनेक ठिकाणी जागा मिळाल्या नाहीत. पण मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की ज्या ठिकाणी जागा देणं शक्य होतं त्या ठिकाणी कॉ कॉप्शन मेंबर आहेत, त्यानंतर काही समिती आहेत ना महानगरपालिकेच्या, त्याच्यामध्ये संधी देण्याचा प्रयत्न करू असं ते म्हणालेले आहे. मुंबईमध्ये अनेक दिवस बी जे पी आणि शिवसेनेची चर्चा चालली आणि त्यामध्ये एकशे सदतीस जागा बी जे पीला आणि नव्वद जागा शिवसेनेला मिळालेल्या आहेत. आणि बी जे पीचं म्हणणं हे आहे की शिवसेनेला जास्त जागा गेल्यामुळं आर पी आयला काही जागा तर सोडता आली नाही, त्यामुळं आमच्याकडे त्र्याहत्तर लोकांचे अर्ज आले होते, त्याच्यामधले आम्ही सव्वीस लोकांची यादी त्यांना दिली होती, पण चर्चेमध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये आम्हाला जागा मिळाली नाही आहे. त्यामुळं त्या ठिकाणी बारा जागांवरती आम्ही स्वतंत्र इलेक्शन लढतो आहोत, मैत्रीपूर्ण फाईट आमची आहे. आणि बाकीच्या दोनशे ज्या बाकीच्या सर्व जागा ज्या आहेत त्या ठिकाणी रिपब्लिकन पक्ष भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना पाठिंबा देणार आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या सोबत आमची अर्धा पाऊण तास बैठक झाली आणि त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाला एक एम एल सी आहे, एक दोन महामंडळाचे चेअरमन पद आहेत, त्यानंतर काही चाळीस पन्नास जे महामंडळाचे सदस्य आहेत आणि महानगरपालिकेमध्ये दोन ऑप्शन आणि काही त्याच्या समित्या ज्या आहेत त्या मुंबईमध्ये देण्यास मान्य करण्यात आलेल्या आहेत. आणि काही ठिकाणी जागा मला मिळालेल्या आहेत, अनेक ठिकाणी जागा मिळाल्या नाहीत. तरीही रिपब्लिकन पक्ष हा महायुतीसोबत आहे आणि ज्या ज्या ठिकाणी बी जे पी शिवसेनेचा अलायन्स आहे त्या ठिकाणी आमचा त्यांना पाठिंबा राहणार आहे. ज्या ज्या ठिकाणी अलायन्स झालेला नाही आहे त्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये बी जे पी, शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आलेली आहे. कोल्हापूरमध्ये जे जनस्वराज्य पार्टी जी आहे ती आणि रिपब्लिकन पक्षाचा अलायन्स झालेला आहे आणि अनेक ठिकाणी आम्हाला जागा मिळाल्या नाही आहेत, पण जी सत्ता आहे त्या सत्तेमध्ये आर पी आयला संधी देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे महानगरपालिकेमध्ये महायुतीची ताकद मोठी आहे आणि यावेळेला मुंबई महानगरपालिका जिंकायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. ठाकरे बंधूंचा जो इफेक्ट आहे तो काय तेवढा या निवडणुकीत राहणार नाही आहे, कारण मागच्या वेळेला उद्धव ठाकरे सत्तेमध्ये मुंबईमध्ये यासाठी होते की त्यांना बी जे पी आणि आर पी आयचाही पाठिंबा होता, पण यावेळेला भाजपचाही त्यांना पाठिंबा राहणार नाही आहे, आर पी आयचा पाठिंबा राहणार नाही आहे, काँग्रेस पक्ष वेगळा लढतो आहे. त्यामुळं मुंबईमध्ये मराठी मतांची संख्या चाळीस टक्के आहे, त्याच्यामधली पन्नास टक्के मतं आम्हाला मिळतील आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरेंच्या अलायन्सला काही त्यामध्ये लोकांचा प्रतिसाद एवढा मिळणार नाही आहे. कारण मुंबईमध्ये साठ टक्के मतं नॉन मराठी आहेत, त्यामुळं ही सगळी मतं आम्हाला मिळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि मुंबईमध्ये महायुतीचाच महापौर होणार असा आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे. तिघे एकत्र आले तर जागा वाटपामध्ये अडचण येते आणि त्यामुळं बी जे पी आणि शिवसेना हे एकत्र आले आणि आर पी आयचा त्यांना पाठिंबा आहे, त्यामुळं सरकारवरती काय त्याचा परिणाम होणार नाही. सरकार हे अभेद्य राहणार आहे आणि सरकारमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे जागा आहे, त्यामुळं सरकारला कसलीही अडचण अजिबात येणार नाही.
महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मध्ये जे नाराजी सत्र पाहायला मिळालं, ज्यांना जागा मिळाल्या नाही उमेदवारांना, त्याचा इफेक्ट येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगरपालिकेवर भाजप असो किंवा इतर पक्ष असो याच्यावर पडणार आहे का? याबद्दल आपलं
नाही तर या निवडणुका ज्या होत्या त्या पाच वर्षांतर होणं आवश्यक होतं, पण ओबीसीच्या रिझर्वेशनवर सुप्रीम कोर्टामध्ये अनेक दिवस रिट पिटिशन आणि चर्चा चालली आणि त्यामुळे निवडणुका जवळजवळ आठ वर्षानंतर आल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये अनेक पक्षामध्ये उत्सुकांची गर्दी झालेली आहे आणि ज्यांना तिकीट मिळालेलं नाही त्यांचं बरोबर आहे, ते अनेक वर्षांपासून त्या त्या पक्षामध्ये काम करतायत, पण त्यांच्यामध्ये मात्र मोठा विद्रोह आहे, आक्रोश आहे आणि पक्षाची अडचण आहे की अनेक कार्यकर्ते अनेक वर्षापासून कामं करणारे असतात आणि तिकीट मात्र एकाला द्यायचं असतं, त्यामुळे अशा अडचणी आलेल्या आहेत. पण अनेक जे बंडखोर होते त्यांना त्या त्यांना माघार घेण्यामध्ये काही ठिकाणी यश आलेलं आहे, काही ठिकाणी बंडखोरी असतील तर ते निवडून आल्यानंतर ते आमच्यासोबतच येणार आहेत, त्यामुळं बंडखोरीचा काय फारसा तेवढा निगेटिव्ह इफेक्ट होणार नाही आहे आणि महायुतीला एकोणतीसपैकी नाईंटी पर्सेंट ठिकाणी तरी आम्हाला सत्ता मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे.